नमस्कार, माझं नाव अनिल बादशाह मधे, राहणार लैत खुर्द, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. सध्या मी 15 वर्ष झाले शेती करतो. शेतीमध्ये मी 20 गुंठ्याचं शेडनेट उभं केलेलं आहे. त्या शेडनेटमध्ये सध्या मी काकडीचं पीक घेतलेलं आहे. मी 7 वर्षापासून माझ्या शेडनेटमध्ये काकडीचं पीक घेत होतो. त्या पिकामध्ये मला 4 वर्ष चांगलं उत्पन्न मिळालं. त्यानंतर 3 वर्षामध्ये माझं उत्पन्नात थोडी घट झाली. मी सहज पण बघितलं बा काकडीमध्ये कशामुळं उत्पन्न कमी झालं. मी असंच हळूहळू बघत गेलो तर झाडांमध्ये हाईट पण कमी होती, तर झाड चांगलं नव्हतं. तर ते सहज झाड मी उपटून बघितलं तर त्या झाडाला त्या गाठींचा प्रकार होता थोडाफार. माझ्या गावामध्ये कोर्टेवा कंपनीचे चर्चासूत्र होतं, तर त्या चर्चासूत्रामध्ये मी गेलो तर माझ्या पिकाची मी त्यांना समस्या सांगितली. तर त्यांनी मला सांगितलं की बा तुमच्या पिकाला निमोटेड ही आहे, न दिसणारी कीड आहे, याच्यावरती आमच्याकडे आमच्या कंपनीचं औषध आहे. तर कोर्टिव्हा कंपनीचं सेलिब्रो हे औषध आम्ही तुम्हाला डेमोसाठी देऊ. सेलिब्रो हे औषध मी लागवडीपूर्वी 24 तास अगोदर 200 मिली पाण्यात 0.1 ml औषध प्रति झाडं सोडलं. सेलिब्रो औषध आणि माझ्या पद्धतीनं वापरलेल्या औषधामध्ये मला मोठ्या प्रमाणात फरक जाणवतो. तर माझ्या पद्धतीनं वापरलेल्या झाडांमध्ये मला झाडांची साईज आणि फुलं आणि कॉर्चिंगचा प्रमाण बऱ्यापैकी जाणवतो. सेलिब्रो हे औषध वापरलेल्या ठिकाणी ज्या झाडांमध्ये मला एक सारखे प्रमाण वाटते आणि फुलांचा प्रमाण चांगल्या प्रकारे आणि ग्रीनरी पण चांगली. कंपनीला धन्यवाद देतो की ते आधुनिक पद्धतीने सेलिब्रो हे औषध निमटोड या किडीवरती चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवते आणि त्यापासून त्या औषधापासून जमिनीला सुरक्षित आहे, उत्पन्न पण सुरक्षित आहे. झाडं चांगली तर फळं चांगली.